बुधवार नाका ते मोळाचा ओढा रस्ताची झाली चाळण, खड्ड्यामधून नागरिकांना प्रवास असह्य, मात्र सातारा बांधकाम विभागाचे अधिकारी यांचे दुर्लक्ष-नगरपालिका अधिकारी म्हणतात तो रस्ता आमचा नाही. नागरिकांचे होणारे हाल प्रशासनातील अधिकारी यांना दिसत नाहीत का? नागरिकांचा संतप्त सवाल. हातावर हात ठेवून नागरिकांचे होणारे हाल पाहणारे अधिकारी गांभीर्य दाखविणार का आणि रस्ता चांगला करणार का? रस्ते तात्काळ चांगले करा, अन्यथा अधिकारी यांच्या दालनात आंदोलन करणार सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक गणेश आबा वाघमारे.
नमस्कार सातारकर, जय शिवराय, संविधान जिंदाबाद, जय भीम. मी आपला हक्काचा गणेश आबा वाघमारे. आपल्या सातारचे जे काही स्थानिक प्रश्न आहेत त्यांना घेऊन सातत्यानं सोशल मीडियावर बोलत असतो आणि आपले विषय मांडत असतो का तर बा प्रशासनाच्या पातळीवर अधिकाऱ्यांनी ती दखल घ्यावी आणि साताऱ्यातले जे काही मूलभूत प्रश्न आहेत किमान ते तरी सोडवावेत आणि सातारकरांना दिलासा मिळावा, सातारकरांचे आरोग्य चांगले राहावे, हा एक त्यातला प्रामाणिक उद्देश असतो आणि त्याच्यामुळं हे व्हिडिओ आम्ही बनवत असतो. अधिकारीपर्यंत बातमीच्या माध्यमातून पोचवले जातात, अधिकारी बघतात, काही अधिकारी दखल घेतात, पण काही अधिकारी जे खुर्चीला चिकटलेले आहेत त्यांना काही घेणं देणं राहत नाही, कारण गेंड्याचे कातडीचे झालेले, ज्यांना वेळच्या वेळेला पगार मिळतोय, व्यवस्थित सगळं सुरू आहे, त्यांना काय घेणं देणं आहे. या खड्ड्यामध्ये कोणाची गाडी पडली, ऍक्सिडेंट झाला, मेला, काय घेणं देणं आहे. अशा अधिकाऱ्यांना पण आमची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, दादा हो तुम्ही आमच्या जो कर जमा होतो का नाही त्या करातून पगार घेता आणि पगार घेतात तो आम्हाला सेवा सुविधा आमच्या करातनं जे काही उत्पन्न गोळा होतं त्यातनं हे रस्ते तयार करायचे असतात, ही गटर बांधायचे असतात. हा बुधवार नाका ते मोळाचा ओढा रस्ता तुम्हाला माहिती आहे, हा पूल बांधून ठेवलाय, त्या पुलाला फक्त आपलं बांधून ठेवलंय, त्याचं पुढं काय करायचं काय नाही त्याचं काय घेणं देणं नाही. आता ह्या रस्त्याला दीड कोटी रुपये मंजूर आहेत असं अधिकाऱ्यांनी मला सांगितलंय, खैरमोडे साहेबांनी. आणि ह्या दीड कोटीमध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशन पर्यंत एक ठेकेदार आणि त्याच्या पुढे मोळाच्या वाड्यापर्यंत एक ठेकेदार. ठेकेदारांना सगळं दिलेलं आहे, मान्यता मिळालेली आहे, आता थांबलंय कशात? बरं रस्ता होईल तेव्हा होईल, पण किमान हे लोकांचे पावसाळा गेला, उन्हाळा गेला, आता हिवाळा सुरू झाला, तीन वर्ष गेली तरी तुम्हाला खड्डे दिसत नाहीत अधिकाऱ्यांना.